नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया मोठी बातमी. आता या दिवशी मिळणार कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट, पहा किती मिळणार पगार व फरक. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपल्याला माहिती असेल, नुकतंच केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3 टक्केची वाढ केली आहे. आता केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट दिले जाणार आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. महाराष्ट्रात अजून मंत्रिमंडळाची स्थापना झालेली नाही, पण हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. दिनांक 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. सदरील अधिवेशन एक आठवडाभर राहील. दरम्यान या अधिवेशनात शेतकरी, सरकारी कर्मचारी यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा केली जाणार आहे. साधारणपणे पहिल्यांदा मंत्रिमंडळ स्थापनेनंतरच हिवाळी अधिवेशनास सुरुवात होणार आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार हिवाळी अधिवेशनात सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असणारा 53% डीए वाढीबाबतच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अधिवेशनात याबाबतचा प्रस्ताव सभागृहामध्ये ठेवला जाईल आणि याच प्रस्तावाला फडणवीस सरकार मान्यता देईल असे बोलले जात आहे. ही वाढ जुलै 2024 पासून लागू राहणार आहे. अर्थातच हिवाळी अधिवेशन याबाबतचा निर्णय होऊन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचे मूळ वेतन 42,300 रुपये असेल तर 50% महागाई भत्त्यानुसार 21,150 रुपये मिळत आहे. आता 53% डीए वाढीमुळे महागाई भत्ता 22,419 रुपये होईल, म्हणजेच पगारात दरमहा थेट 1269 रुपयांनी वाढ होणार आहे. सदरील वाढ 1 जुलै 2024 पासून लागू झाली असल्याने 6 महिन्याचा फरक 7,616 रुपये मिळणार आहे. धन्यवाद.